कोल्हापूर गगनबावडा मार्गाचं गेल्या अनेक महिन्यांपासून काम सुरू आहे. फुलेवाडी, बालिंगा, मरळी या ठिकाणची रस्त्याची कामं रेंगाळल्यामुळं नागरिकांना प्रचंड त्रास होत होता. मुख्य रस्त्याचं काम सुरू असल्यानं पर्यायी मुरमाच्या रस्त्यावरून सर्व वाहतूक वळवली होती. त्यातच कोल्हापूर जिल्ह्याला मान्सूनपूर्व पावसानं चांगलं झोडपलं असून त्यामुळे हा रस्ता कमी आणि डर्ट ट्रॅक जास्त झाला आहे. त्यातूनच नागरिक आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत होते. या मरळी पुलाच्या रेंगाळलेल्या कामाकडे TV next मराठीनं लक्ष वेधलं होतं.
बुधवारी कोल्हापूर गगनबावडा रस्त्यावरून जाणारे भामटे गावचे रहिवासी SR Patil यांचा अपघात झाला होता. त्यांची गाडी निसरड्या रस्त्यावरून घसरली आणि त्यांच्या डोक्याला मार लागला. यानंतर नागरिकांनी मरळी पुलाचं काम लवकर पूर्ण करून तो वाहतुकीसाठी खुला करावा अशी मागणी केली होती. नागरिकांची ही मागणी नेक्स्ट मराठीनं लावून धरली. आता प्रशासनानं या बातमीची दखल घेऊन मरळी नवीन पूल वाहतुकीसाठी खुला केला आहे. हा पूल खुला झाल्यानं आसगाव, कळे, भामटे या गावातील नागरिकांची तारेवरची कसरत कमी झाली आहे.